मराठी अक्षर भारती इयत्ता ८वी धडा ४ आपण सारे एक. प्रभा बैकर 1948 प्रसिद्ध लेखिका. त्यांची प्राजक्त पाकळ्या, तिची गोष्ट हे लघुकथा संग्रह, मनोगत, दवबिंदू झगमगणारे हे ललितलेख संग्रह, बाई मी विसरभोळी हा विनोदी लेख संग्रह, आनंदमेळा हा बालगीत संग्रह इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. शरीररूपी राज्यातील सर्वच इंद्रिये परस्परांना पूरक व महत्त्वाची असतात. सर्वांनी एकोप्याने राहून परस्परांची काळजी घेतली तर आरोग्य उत्तम राहते हे या नाटिकेतून सहज सोप्या शब्दातून लेखिकेने पटवून दिले आहे. पर्यायाने कुटुंब, परिसर, देश यांच्यासाठीही प्रातिनिधिक स्वरूपातील हा पाठ एकात्मतेचा संदेश देतो. प्रस्तुत पाठ सप्तरंगी नाटिका या पुस्तकातून घेतला आहे.
शामराव, या या रामराव, आज स्वारी कशी आली इकडे? नाशिक सोडून बरे जळगावला आलात. काम तरी काय काढलंय की सहज फेरी? रामराव, अरे अरे, एका दमात किती प्रश्न विचारता शामराव. सध्या फिरस्तीची ड्युटी आहे ना, काय करणार बाबा, या पोटासाठी फिरावं लागतं. शामराव, असं असं, चला तर मग आपण घरी जाऊन पोटोबाची पूजा करू. रामराव, चला चला, कामाचं बघू नंतर, आधी पोटोबा मग विठोबा. दोघेही जातात. नासिका नाक, कर्णिका कान, नयनकुमार डोळे, जिव्हाताई जीभ, हस्तकराज हात, पदकुमार पाय इत्यादी अवयवांचा गमतीदार संवाद सुरू होतो. कर्णिका, काय ग जिव्हाताई, नेहमी तू बडबडत असतेस, नि आज गप्प गप्प का? एवढी उदास का बरी झाली आहेस? जिव्हाताई, काय सांगू बाई, मला या पोटोबा खवय्याची मोठी चीड यायला लागली आहे. कर्णिका, अन्न ती ग का? जिव्हाताई, का म्हणून काय विचारतेस? आता मगाशी रामराव शामरावांचं बोलणं ऐकलंस ना तू? पोटासाठी वणवण हिंडावं लागतं त्यांना. कोणाही माणसाला विचारा, सारी धडपड कशासाठी तर पोटासाठी. आणि त्या पोटोबामुळे आपलीही फडफड होते. शिवाय मान सन्मान तो सगळा त्याला. परवा तर त्याचं माझं भांडणच झालं. कर्णिका, कशावरून ग? जिव्हाताई, अगं दरवेळी आपला तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते माझ्यावर. एखाद वेळी मला आवडलेला पदार्थ मी जरा जास्त खाल्ला की झालं याचं गुरगुरणं सुरू, वैताग नुसता. कर्णिका, खरंच ग बाई. शिवाय हे पोटोबा महाशय नुसतंच बसून खातात, आपल्यासारखं काही काम करत नाही की काही नाही. ही आलीच बघ नासिका. काय ग नासिके, तुला काय वाटतं? नासिका, कशाबद्दल? कर्णिका, अगं ही बडबडी पोटोबाबद्दल तक्रार करतीये. तिचं म्हणणं आहे की पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाहीत.
नासिका, मग त्यात खोटं ते काय? माझंच बघ ना, रात्रंदिवस श्वास घेण्याचं माझं कार्य सतत चालूच असतं. वास घेण्याचंही जादा काम मी करते, पण हे पोटोबा मात्र. हस्तकराज, काहीच काम करत नाहीत. पदकुमार, उलट सगळ्यांवर गुरगुरतो. शिवाय जो उठतो तो कशासाठी, पोटासाठी म्हणत आम्हाला राबवून घेतो. नयनकुमार, मी सुद्धा हेच म्हणतोय. मी नेहमी बघण्याचं काम करतो. झालंच तर माणसाच्या सौंदर्यात भर घालतो तो मीच. मी नसतो तर. कर्णिका, पुरे तुझं लेक्चर. मी सुद्धा ऐकण्याचं काम करून माणसाच्या जीवन व्यवहाराला मदत करते म्हटलं. माझ्याशिवाय तर. नासिका, म्हटलं कर्णिके, तुझ्यापेक्षाही माझा उपयोग जास्त महत्त्वाचा आहे बरं का. श्वास घेतल्याशिवाय माणूस जगू शकेल का? जिव्हाताई, आणि माझ्यामुळेच तर माणसांच्या जीवनात अर्थ आहे. मी गोड बोलते, नाना तऱ्हेच्या पदार्थांची चव माझ्यामुळेच मानव चाखू शकतो. आपण सारेजण अनेक कामे करतो, पण हे पोटोबा मात्र आयते बसून खातात. तेव्हा आपण या पोटोबांविरुद्ध संप करूया आणि मेंदू राजे साहेबांकडे तक्रार करूया. नयनकुमार, हो हो, आमची तयारी आहे संप करण्याची. आजपासून मी बघणार नाही. नासिका, मी वास घेणार नाही, श्वास मात्र मला घ्यावाच लागेल. कर्णिका, मी ऐकणार नाही. जिव्हाताई, मी अजिबात खाणार नाही आणि दंतराजांना सुद्धा संपात सामील करून घेईन. हस्तकराज, मी घास उचलणार नाही. पदकुमार, मी स्वयंपाकघरापर्यंत जाणार नाही, म्हणजे मग त्या पोटोबाला चांगलीच अद्दल घडेल. सर्वजण मेंदुराजे यांच्याकडे जातात. त्यानंतर मेंदुराजे तातडीने सभा घेतात. सर्वजण, मेंदुराजे साहेबांचा जय जयकार असो. मेंदुराजे, बसा मंडळी, पोटोबा प्रधान आले की नाही अजून? पोटोबा, मी केव्हाच हजर आहे महाराज. मेंदुराजे, पोटोबा, या सर्व मंडळींची तुमच्याबद्दल तक्रार आहे की तुम्ही अजिबात काम करत नाही, नुसतं खाता आणि दुसऱ्यांवर गुरगुरता. पोटोबा, महाराज, बोलताना जरा बेअदबी होते, कसूर माफ असावी, पण मी काम करत नाही हे म्हणणं साफ खोटं आहे. हो, अधूनमधून मी गुरगुरतो, पण ते यांच्यावर नव्हे, ती माझी सवय आहे. त्याशिवाय शरीराचं राज्य सुरळीत कसं चालणार? आता हेच उदाहरण घ्या ना, या सर्वांनी संप पुकारला, मी गप्प बसलो, पण याचा परिणाम त्यांनाच भोगावा लागला. जीवनरस मिळाला नाही म्हणून त्यांचे चेहरे बघा कसे सुकून गेलेत. मेंदुराजे, नयनकुमार, पटलं ना सर्वांना? शिवाय असं पहा, आपण सारेच एकमेकांवर अवलंबून आहोत. आपल्या देशाचं राज्य सुरळीत कसं चालणार? आपल्या देशाचं राज्य चालतं ते सर्वांच्या एकतेमुळे. पाय चालतात ते रस्ता डोळ्यांनी दिसतो म्हणून. सर्वांची कामे होतात ती पोटोबामुळे. आपणाला जीवनरस मिळतो म्हणून. त्यांनी अन्न खाल्ले नाही तर काय हाल होतात ते आता तुम्हाला समजले असेलच.
आपण सारेच या शरीररूपी राज्याचे सेवक आहोत. आपले हे राज्य सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वांनी एक व्हायला हवे, खरे ना? सर्वजण, होय महाराज. पोटोबा, आम्हाला क्षमा करा. आता पुन्हा नाही आम्ही तुमच्याविषयी कुरकुर करणार. आपण सारेच या राज्याचे सेवक. आपण सारे एक, आपण सारे एक.